Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण नामस्मरणाचे काय महत्त्व आहे, कसे करावे ह्याबद्दलची माहिती पाहिली. तसेच आपण नामस्मरणाने प्रारब्ध कसे एका गृहस्थाचे बदलले त्याचीही आपण एक व्हिडिओ बनवला. जर तुम्ही तो अजून व्हिडिओ बघितला नसेल तर त्या दोन्हींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. खरंच खूप चांगले व्हिडिओज आहेत. तसेच आजची जी मी गोष्ट सांगणार आहे, जी कथा एक सत्यकथा आहे ती सांगणार आहे, तर ती जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व गोष्ट जी मी आता सांगणार आहे, जी गोष्ट सांगणार आहे तर ती मी एका प्रवचनामध्ये ऐकली होती आणि मला खरंच ती खूप चांगली वाटली, म्हणून मी ही तुमच्याबरोबर शेअर करते. तर मग आपण सुरुवात करू. तर एक छोटंसं गाव होतं, त्यामध्ये चार मित्र होते. तर ते नेहमी सोबतच राहायची, सर्व कामे, सर्व कुठेही त्यांना जायचं असेल तर ते चौघेजणं सोबत राहायचे आणि त्यांची गट्टी एकदम खास होती, खास मित्र होते ते चौघं एकमेकांचे. तर एकदा काय होतं, ते असेच फिरायला निघतात, फिरायला चाललेले असतात. तर ते फिरत असताना चौघेजणं काय होतं, एक जण काय होतं अचानक एका खड्ड्यामध्ये पडला जातो, मागच्या मागे तो पडतो आणि ह्या तिघांना काय त्याचं लक्षात येत नाही की हा मागे पडला म्हणून, आणि ते तिघे सरळ समोरे चालले जातात. आणि मग हा जो खड्ड्यात पडला मग तो मदतीला त्यांना हाक मारायला लागतो, तो आवाज द्यायला लागतो. तर त्यातल्या एका मित्राचं नाव काय असतं, नारायण. तर तो काय करतो, नारायण नारायण नारायणा नारायणा वाचव मला, मी खड्ड्यात पडलो, ये ये असं म्हणत असतो. तर ते मित्र काय गप्पा मारत, आता तुम्हाला तर माहिती आहे मित्र एकत्र आल्यानंतर धिंगामस्ती त्याच्यामध्ये ते समोर चालले असतात, त्यांना ते ऐकायला जात नाही. पण हा काय करत होता, अगदी मनापासून कळकळीने तो नारायण नारायण त्या मित्राला तो आवाज देत होता. त्याची जी नारायण म्हणत नारायण नाव घेत होता त्याच्यात कळकळ होती, सत्यता होती, त्याच्यात त्याची व्याकुळता होती. त्याला नारायणाला पाहतो, नारायण मित्र जो आहे तो त्याला बोलवायचा होता जेणेकरून ते त्याला त्या खड्ड्यातून बाहेर काढतील. तर तो ओरडत होता आणि त्या ओरडण्यात त्याची कळकळ होती, तळमळ होती. तर साक्षात भगवान नारायण, भगवान विष्णू तेथे आले त्याला वाचवायला. तर ते त्याला म्हणतात की तुम्हाला आवाज दिला. तर तो अक्षरशः चकित झाला की मी माझ्या मित्र नारायणाला बोलवत होतो तर साक्षात नारायण भगवान येथे आले मला वाचवायला. तर म्हणजे त्याचं काय होतं, नारायण हे त्याच्या मुखातून चुकून निघलं होतं, पण काय होतं त्याच्यात तळतळ होती, कळकळ होती, त्यामुळे साक्षात भगवान नारायण भगवान विष्णूने त्याला येऊन वाचवलं. तर सांगायचं तात्पर्य असं की त्या चुकून त्याने नारायणाचं नाव घेतलं, मित्राला मदतीला बोलवलं, चुकून नामस्मरण झालं त्याच्याकडून, चुकून नाम घेण्यात आलं त्याच्याकडून, पण त्याच्यात त्याची कळकळ होती, सत्यता होती, तर स्वतः नारायणाने त्याला वाचवलं. तर म्हणूनच म्हणते की चुकून घेतलेलं नाम व्यर्थ जात नाही. जर तुम्ही प्रत्येक कामात नामस्मरण केलं तर तुमच्या कुठल्याही अडचणीला, कुठल्याही अचानक आलेल्या संकटाला तुम्हाला भगवंत साथ देतील व आपल्याला वेळ काळ ही सांगून येत नाही. म्हणून हात जोडून मी सगळ्यांना विनंती करेल की प्रत्येक कामात नामस्मरण करा. तुमच्या इष्टदेवता जे कोणी असेल त्याचं तुम्ही नाम मुखात ठेवा, ते नेहमी तुम्हाला फळ देईल व कधी कुठली अडचण येऊ देणार नाही. तर अशी ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. अशी ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.